मित्रांनो, जर तुम्ही सध्या सोनं घेण्याचा विचार करत आहात तर तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे. जशी मित्रांनो दिवाळी संपली तसा रोजच सोन्याचा रेट आपल्याला कमी होताना दिसतो. तर आज पुन्हा एकदा आपल्याला सोन्याचा रेट कमी झालेला दिसतो. तर मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल मराठी गोल्ड अपडेटवर. तर आज आपण जाणून घेणार आहोत आजचा सोन्याचा भाव, ते पण 18 कॅरेट, 22 कॅरेट आणि 24 कॅरेटमध्ये. आणि त्यानंतर आपण बघणार आहोत चांदीचा भाव. तर मित्रांनो चला व्हिडिओ सुरू करूयात. आज जर तुम्हाला 18 कॅरेट सोने 1 ग्राममध्ये घ्यायचं असेल तर त्याची किंमत झालेली आहे 9238 रुपये. 8 ग्रामसाठी किंमत झालेली आहे 73,904 रुपये. 10 ग्रामसाठी किंमत झालेली आहे 92,380 रुपये आणि 100 ग्रामसाठी झालेली आहे 9,23,800 रुपये. मित्रांनो, आजचा 22 कॅरेट सोन्याचा रेट 1 ग्रामसाठी किंमत झालेली आहे 11,290 रुपये, 8 ग्रामसाठी 90,320 रुपये, 10 ग्रामसाठी 1,12,900 रुपये आणि 100 ग्रामसाठी 11,29,000 रुपये. तर मित्रांनो, आता आपण 24 कॅरेट सोने म्हणजे 99.9% शुद्ध सोन्याचा रेट जाणून घेणार आहोत. 1 ग्रामसाठी रेट झालेला आहे 12,317 रुपये, 8 ग्रामसाठी 98,536 रुपये, 10 ग्रामसाठी 1,23,170 रुपये आणि 100 ग्रामसाठी 12,31,700 रुपये. तर मित्रांनो, आता आपण चांदीचा रेट जाणून घेऊयात. 1 ग्राम चांदीचा आजचा रेट झालेला आहे 154 रुपये, 8 ग्रामसाठी झालेला आहे 1232 रुपये, 10 ग्रामसाठी झालेला आहे 1540 रुपये आणि 100 ग्रामसाठी रेट झालेला आहे 15,400 रुपये. तर मित्रांनो, सोनं आणि चांदीच्या दोन्ही किमतीमध्ये आपल्याला घसरण दिसून येते. आणि मित्रांनो, जर तुम्ही सध्याला सोनं घेण्याचा विचार करत असाल तर थांबा, का म्हणून की अजून काही दिवसानंतर सोन्याचा रेट अजून कमी होण्याची शक्यता दिसून येते. तर मित्रांनो, असाच सोनं आणि चांदीच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.